दिनांक 13 मे 2024 ठाकरे गटाचे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील उमेदवार अनिल देसाई यांची चेंबूर विधानसभा क्षेत्रात रॅली सुरू होती. दरम्यान एका क्रेनला देसाईंसाठी कार्यकर्त्यांकडून फुलांचा हार लटकलेला दिसला. इतकंच नाही तर त्या क्रेनवर इस्लामिक झेंडाही फडकत होता. त्यामुळे ती व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच राजकीय वर्तुळात ठाकरे गटाला टीकेला सामोरे जावं लागलं. एक काळ असा होता जेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की आम्ही हिंदूंच्या रक्षणासाठी निवडणूक लढत आहोत, आम्हाला मुस्लिम मतांची पर्वा नाही, हा देश हिंदूंचा आहे आणि तो त्यांचाच राहणार. पण आता त्यांचेच पुत्र असणारे uddhav thackeray मुस्लिम मतांची स्पेस शोधण्यासाठी एकाच वेळी हिंदू आणि मुस्लिम अशा मतदारांना गोंजारण्याचं धोरण हाती घेतलंय. हे धोरण त्यांना किती फायदेशीर ठरेल किंवा दोन दगडांवर पाय ठेवल्यामुळे मतदारांच्या मनात त्यांच्या पक्षाबद्दल अविश्वास निर्माण होईल का, हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. मुंबई, नाशिक, जळगाव, रावेरसह उत्तर महाराष्ट्रातील एकंदरीत 11 जागांवर येत्या 20 मेला मतदान होणार आहे. एकीकडे मुंबईतील निवडणुकीच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर होणाऱ्या सभेला ऐतिहासिक सभा म्हटलं जात आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटाला पारंपरिक हिंदू मतदारांकडून थंड प्रतिसाद मिळत असून शिंदे गटाच्या उमेदवाराच्या रोड शोला गर्दी उसळत आहे. या सगळ्यात काँग्रेसचे कार्यकर्ते मुस्लिम मतदारांना ठाकरे गटाला मतदान करण्याचं आवाहन करत आहेत, पण त्यातही मुस्लिम मतदारांकडून उदासीन प्रतिसाद मिळत आहे. तरी मुस्लिम मतांची स्पेस शोधण्यासाठी 2021 मध्ये ठाकरे गटानं शिवशाही कॅलेंडर उर्दू भाषेत छापलं. 2022 ला माझगावमध्ये उर्दू भाषा भवन उभारण्यास अनुकूलता दर्शवली. मुस्लिम मतदार आपल्या बाजूने असल्याचं सांगत हिंदुत्वाची नवी संकल्पना मांडली. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाणं टाळलं. पण एवढं करूनही ठाकरेंना मुस्लिम मतदारांकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही. तर दुसरीकडे सत्तेसाठी राजकीय सहकाऱ्यांचा आणि आपल्यावर अनेक वर्ष प्रेम करणाऱ्या हिंदू मतदारांचा विश्वासघात केल्यामुळे ठाकरे गटाला हिंदू मतदारांकडून रोषाला सामोरे जावं लागत आहे. मुंबई हा शिवसेनेचा आणि हिंदुत्ववादी मतदारांचा बालेकिल्ला असताना मतदारांच्या या उदासीन प्रतिसादामुळे वारे कोणत्या दिशेला वाहत आहेत हे दिसून येत आहे. त्यात गेल्या 2.5 वर्षात राज्यात कोणत्याच निवडणुका न झाल्याने मतदारांना आपली नाराजी व्यक्त करण्याची संधीच मिळाली नाही. पण आता लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी विरोधात नाराजी व्यक्त करण्याची संधीच मतदारांना मिळाली आहे. त्यात नुकतेच ठाकरे गटाचे दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार अनिल देसाई यांच्या चेंबूरच्या रॅलीत इस्लामिक झेंडा फडकताना दिसला, ज्यामुळे राजकीय वर्तुळात त्यांना टीकेला सामोरे जावं लागलं. त्यात ठाकरे गटाच्या बदलत्या धोरणामुळे मराठी मतदारही त्यांच्यावर नाराज आहे, कारण मराठी माणसानं हिंदुत्वाचे राजकारण स्वीकारल्यापासून राज्यात भाजप आणि अखंड shivsena ला पाठिंबा मिळत गेला, पण आता मित्रपक्षाची साथ सोडून ठाकरे गटानं congress राष्ट्रवादी सोबत वेगळी चूल मांडल्याने मराठी माणसाची नाराजी दिसून येते. त्यात एकीकडे uddhav thackeray Hindutva सोडलं नसल्याचं बोलतात, मात्र दक्षिण मध्य मुंबईचे ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई मागे म्हणाले होते की अल्पसंख्याक याच मातीतील असून जीडीपी मध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. मात्र अल्पसंख्याकांना गेली 10 वर्ष सर्व क्षेत्रात डावललं जात असून त्यांचा आहार, पोशाख, चालीरीती या बाबतीत प्रश्न उभे केले जात आहेत. म्हणजे एकीकडे मुस्लिम मतदारांना गोंजारताना त्याच वेळी आपण हिंदुत्व सोडलं नसल्याचा दावा केल्यामुळे मुस्लिम मतदारांमध्ये गोंधळ आणि नाराजी निर्माण होत आहे, तर दुसरीकडे मुस्लिम मतदारांना गोंजारण्याच्या धोरणामुळे हिंदुत्ववादी मतदार नाराज होत आहे. याचं उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ. तिथे ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे हे एकाच वेळी मुस्लिम आणि हिंदू मतदारांना खुश करण्याचा केविलवाणा प्रयत्न करताना दिसत असल्याचं राजकीय विरोधक म्हणतात. त्यामुळे तिथे दोन्ही मतदारांमध्ये अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं आहे, ज्याचा फायदा असदुद्दीन ओवैसी यांच्या पक्षाला होण्याची पुन्हा शक्यता जाणकार वर्तवत आहे. त्यात उरली सुरली कसर राज ठाकरे यांनी काढून घेतली आहे, कारण राज ठाकरेंच्या मनसेला जे मराठी मतदार समर्थन करतात त्यांना महायुतीला मतदान करण्याचं आवाहन राज ठाकरेंनी केलं आहे. तसंच पुणे, ठाणे, रत्नागिरी इथल्या सभेत ठाकरे गटावर राज ठाकरेंनी जोरदार हल्ला चढवला, ज्यामुळे ठाकरे गटावरील निराशा अधिकच गहिरी होत आहे. थोडक्यात काय तर असंगाशी संघ करून ठाकरे गट हिंदीतील म्हणीनुसार ना घर का ना घाट का राहिला आहे, ज्यामुळे हिंदू आणि मुस्लिम मतदारांमधील अविश्वासाची मोठी किंमत या पक्षाच्या उमेदवारांना चुकवावी लागेल. तरी तुम्हाला या ठाकरे गटाच्या धोरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.